शिरपूर फर्स्टने अंकलेश्वर बुरहाणपूर मार्गाच्या दुरुस्तीसाठी केलेल्या आंदोलनाला यश आले आहे या महामार्गाच्या दुरुस्ती करण्याला फर्स्टच्या वतीने बुरहाणपूर अंकलेश्वर महामार्गाच्या दुरुस्तीसाठी व्यापक आंदोलन छेडले होते हा महामार्ग मोठ्या प्रमाणावर खराब झाला होता यासाठी विविध पातळीवर शिरपूर फर्स्टच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते यात जनसंवाद यात्रा रास्ता रोको खड्ड्यांची आरती प्रशासनाला लोकप्रतिनिधींना निवेदन पंतप्रधानांना पत्र व्यवहार अशा वेगवेगळ्या वेग पद्धतीने आंदोलन करण्यात आले आताच गुढीपाडव्यानिमित्त शिरपूर फोर्स्टच्या वतीने नागरिकांना वेगळ्या पद्धतीने शुभेच्छा देण्यात आल्या शिरपूर फर्स्टच्या वतीने प्रशासनाला बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर दुरुस्तीची गुढी प्रशासन कधी उभारणार असा प्रश्न विचारून नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर अशा, अशा शुभेच्छांचे फलक शिरपूर फर्स्टच्या युवकांनी झळकावले होते शिरपूर फर्स्ट या आंदोलनाला आता यश येताना दिसत आहे बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गाच्या दुरुस्तीला सव्वीस एप्रिल पासून सुरुवात झालेली आहे पंधरा दिवसात संपूर्ण रस्त्याची दुरुस्ती करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे त्यामुळे खरा अर्थाने शिरपूर फर्स्टच्या आंदोलनाचे हे यश आहे कितीतरी महिन्यांपासून खराब असलेल्या या रस्त्याची आता दुरुस्ती होत आहे त्यामुळे या रस्त्यावर वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना याचा फायदा होणार आहे रस्ता अतिशय खराब असल्यामुळे या रस्त्यावर वाहतूकदारांना मोठा अडथळा येत होता तर बऱ्याच ठिकाणी अपघातांचे प्रमाण वाढले होते सदर रस्त्याच्या दुरुस्तीची सुरुवात आता सावेर भोरखेडा या गावच्या दरम्यान सुरू झालेली आहे पंधरा दिवसात या दुरुस्तीचे काम पूर्ण होणार असल्याचे सांगण्यात येत आहे याबद्दल या, या रस्त्यावर वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांनी व नागरिकांनी शिरपूर फर्स्टचे अभिनंदन केले शिरपूर फर्स्टच्या वतीने आज भोरखेडा सावेर दरम्यान सुरू झालेल्या दुरुस्ती करण्याच्या ठिकाणी जात या दुरुस्ती करणाऱ्या कामासाठी काम करणाऱ्या मजुरांना सरबत वाटून त्यांचेही आभार मानले बरहाणपूर अंकलेश्वर हा महामार्ग मोठ्या प्रमाणावर खराब झालेला होता नागरिकांना वाहनधारकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत होता त्याच्या दुरुस्तीसाठी शिरपूर फर्स्टच्या वतीने व्यापक आंदोलन हाती घेतले होते या आंदोलनाला आता यश येताना दिसत आहे गेल्या दशकभरापासून अंकलेश्वर बुरहाणपूर महामार्ग दुरुस्तीपासून वंचित होता या महामार्गाच्या दुरुस्ती करण्यासाठी शिरपूर काढून स्वाक्षरी मोहीम राबवली लोकप्रतिनिधी निवेदन केले पंतप्रधान नरेंद्र मोदी रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी व आय ला शंभर पत्रे पाठवली रास्ता रोको केले आंदोलन केले आणि आज खऱ्या अर्थाने प्रामाणिक संघर्षाला यश मिळाले अशात जनसामान्यांच्या प्रश्नांना घेऊन शिरपूर फर्ज संघर्ष करत राहील असे शिरपूर फर्स्टचे समन्वयक हंसराज चौधरी यांनी सांगितले गेल्या दशकभरापासून दुरुस्तीकरणापासून वंचित असलेल्या अंकलेश्वर बुराणपूर महामार्गावरती आपण आलेलो जर का आपण विचार केला तर अंकलेश्वर बुराणपूर महामार्गाच्या चौपदरीकरणाचे आदेश निघालेले पण तरी मात्र ह्या रस्त्याची आजची परिस्थिती इतकी ढसाळ आहे की याच्यावरती प्रवास करणारा प्रत्येक माणूस आपल्या मानेचा पाटेचा मनका एक करून प्रवास करतो हाच विषय घेऊन अंकलेश्वर बुराणपूर महामार्गाचं दुरुस्तीकरण व्हावं यासाठी शिरपूर बसने एक मोहीम हातात घेतली होती या शिरपूर तालुक्यामध्ये जनसंवाद यात्रा काढली ज्याच्या माध्यमातून आपण प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक घरात जाऊन लोकांची सही घेतली की हा रस्ता पूर्ण झाला पाहिजे ग्रामपंचायतीचे ठराव घेतले आणि ही जनसंवाद यात्रा या तालुक्यामध्ये राबवली त्यानंतर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आपण शिरपूरमध्ये रस्ता रोको केला सावेर मध्ये खड्ड्यांची आरती करून लक्ष सरकारचं लक्ष वेधण्याचं काम केलं इतकं सगळं केल्यानंतर प्रशासन जागा होत नव्हतं तर त्यानंतर आपण शिरपूर फर्स्ट मधून शंभर अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका